मी राजेंद्र खेर स्टोरीटेलच्या माध्यमातून संपूर्ण भगवद्गीतेवर तीनशे पासष्ट दिवसांसाठी मी निरूपण करीत आहे. या निरूपणाचा रोज एक भाग प्रसारित होत आहे. भगवद्गीता समजून घेण्याच्या दृष्टीनं अथपासून म्हणजे पहिल्या भागापासून इतिपर्यंत म्हणजे अखेरपर्यंत ती वारंवार ऐकली पाहिजे, समजून घेतली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे जीवनात एक प्रकारची सकारात्मकता येऊन जीवन सुंदर बनून जाईल आणि ते निशंक होईल असा मला विश्वास वाटतो. आज आपण दुसऱ्या अध्यायातील चौदाव्या श्लोकाचा विचार करणार आहोत. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुखदुःखदाः आगमापायिनो नित्यास्तांस्तितिक्षस्व भारत. या श्लोकाचा अर्थ असा आहे, हे कुंतीपुत्रा, इंद्रियांचे विषयांशी होणारे संयोग हे शीतोष्ण किंवा सुखदुःख देणारे आहेत. तसंच ते उत्पत्ती आणि विनाश यांनी युक्त आहेत आणि म्हणूनच ते अनित्य आहेत. ते तू शोक न करता सहन कर. मात्रा स्पर्शापासून म्हणजे इंद्रियांशी होणाऱ्या असत गोष्टींच्या संयोगामुळे सुखदुःख निर्माण होतात. खूप थंडी पडली तर त्याची प्रथम जाणीव आपल्या बाह्य इंद्रियांना होते. शरीर कुडकुडायला लागतं आणि मग मन त्याचा अनुभव घेत राहतं. तीच गोष्ट उष्णतेची. उकाडा वाढला की शरीर घामाघूम होतं. त्याचप्रमाणे परीक्षेत उत्तम मार्क्स मिळाले, नोकरीत बढती मिळाली अथवा व्यवसायात अचानक मोठा फायदा झाला तर ती वार्ता सर्वप्रथम आपल्या कानांवर पडते किंवा डोळ्यांना दिसते, म्हणजे इंद्रियांना जाणवते. त्यामुळे मनुष्याच्या मनामध्ये एक प्रकारची सुखद भावना.
Sample complete. Ready to continue?